मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या बीड जिल्ह्यातील मातोरी या मूळ गावी परवा दिनांक 27 तारखेला जाणार असल्याची घोषणा त्यांनी केली होती. परंतु ही यात्रा 25 आणि 26 तारखेला असल्यामुळे ग्रामस्थांनी त्यांना फोनद्वारे कळवले आहे. त्यामुळे ते उद्या दिनांक 26 रोजी सकाळी 8 वाजता जाणार असल्याची माहिती मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे.
सगळ्यांना जय शिवराय. सकाळी मीडियाच्या बांधवात माझ्याकडून सांगण्यात आलं होतं की गेवराई तालुक्यात म्हणजे शिरूर तालुक्यात बीड जिल्ह्यात मातोरी या गावात यात्रा आहे 27 तारखेला आणि मी दर्शनासाठी जाणार आहे. परंतु ग्रामस्थाकडून आत्ता फोन आले होते, त्यांनी TVला बघितल्याच्या नंतर की 27ला यात्रा नाही आहे, 25-26 आहे, म्हणजे आज आणि उद्याचे. म्हणून ते माझ्याकडून नजर चुकीनं झालं होतं. तर उद्या सकाळी 8 वाजताच आम्ही संभाजीनगरमधून निघतो आहे मातोरीकडे. बीड जिल्ह्यात शिरूर तालुक्यात मातोरी गाव, तिथं दर्शनासाठी यात्रेच्या निमित्तानं दर्शन घेण्यासाठी आम्ही तिथं उद्या जातो आहे. ही मात्र नोंद घ्या की ते चुकून तारीख माझ्याकडून 27 झाली होती, ती 26 आहे, म्हणजेच उद्याच सकाळी आम्ही दर्शनाला मातोरीकडं जातो आहे. मी सुद्धा सकाळी उद्या 26, उद्या 26 आहे ना, उद्या 26 तारखेला मी मातोरीकडं यात्रेच्या निमित्तानं दर्शनासाठी जातो आहे. सगळ्यांना धन्यवाद. जय शिवराय.